आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
धुळे जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा अभिनव उपक्रम महाराष्ट्र राज्याचे युवकांचे आधारस्तंभ नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून धुळे विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी व धुळे जिल्हा युवासेना जिल्हाप्रमुख हरीश गंगाधर माळी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या धुळे शहरासह जिल्ह्यातील गरजू शालेय विद्यार्थ्यांना जवळपास दहा हजार मोफत वह्या वाटपाचे उद्दिष्ट साध्य करत प्रत्यक्ष शाळेत जाऊन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण करत वही म्हणजे एक शिक्षणाचा हक्क, वृक्ष म्हणजे भावी पिढीसाठी पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन, रक्तदान समाजासाठी जीवनदान हे महत्त्व पटवून देताना शिक्षणाच्या माध्यमातून प्रबोधन, वृक्षारोपणातून हरित भविष्य, रक्तदानातून जीवनदानाचा संदेश देण्यात आलाय. यावेळी धुळे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, धुळे विधानसभा संघटक ललित माळी, धुळे जिल्हा युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळीसह सर्व युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक, शाळा चेअरमन, मुख्याध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
विद्यालय दोंदे कॉलनी, देवपूर, धुळे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने, माननीय पक्षाच्या वतीने माननीय अतुल भाऊ सोनवणे, माननीय ललित भाऊ माळी, माननीय हरीश भाऊ, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय हरीश भाऊ माळी आणि बागड साहेब तसंच बाकी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर असा मेसेज असलेला वृक्षारोपण आणि परत रक्तदान असं या दोघांचं महत्त्व पटवून देणारं सुंदर मुखपृष्ठ असलेलं वह्यांचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं. तसंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न झाला. शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे विद्यालयाच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.